गणपती बाप्पा मंगल मूर्ती. हे बाय, जेवणाच्या आधी इकडे. या सर्व गणेश भक्तांचं श्री विघ्नहर्ता गणपती मंदिर तर्फे सहर्ष स्वागत.
हे बघा.
हे बघा.
खिचडी बनवली होती, पण ऍक्च्युली काय झालं, थोड्या काही कारणांमुळे खिचडी ए मला.
Friends, good morning, welcome back to the new video. So आजचा व्हिडिओ आपला स्टार्ट होतो डायरेक्टली धुळ्यावरनं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजचा व्हिडिओ स्टार्ट होतो आपला 1 फेब्रुवारीला. 1 फेब्रुवारीला काय असतं ते सगळ्यांना माहिती. आज आहे बाप्पांचा वाढदिवस, बाप्पांचा जन्मोत्सव. तो जो जन्मोत्सव तो आमच्या इथल्या घराजवळच्या गणपती मंदिरात खूप धमाकेदार असा साजरा होतोय. तर तुम्ही बघूया काय आहे, कसं आहे वगैरे सगळेजण. आणि हा जो टेक आहे मी तो नंतर घेतोय, थोड्या वेळानंतर. आणि आधीचा जे जे व्हिडिओ घेतले गेलेले, तो चला जाऊया. मंदिर बघा पूर्ण असं सजवलं वगैरे आणि जो ब्लॉग पूर्ण पहा. चलो, हे बघा पोरांचे कष्ट. होय. आता आलो आम्ही सगळेजण कढीपत्ता तोडण्यासाठी आमच्या याच्यासाठी. हे बघा, आमचे कार्यकर्ते सगळे एकदम जोरात आहे. जोरदार पद्धतीने असा आमचा कढीपत्ता तोडला गेला आता. हे आमचे दर्शन दादा, तिकडे चैतन्य दादा, चिरायू दादा.
नमस्कार, नमस्कार.
नमस्कार. एस भावी एस आमचे गाजवणारे व्यक्तिमत्व. चला, आणि मंदिर तर तुम्ही पाहूनच घेतलं आपलं एक असं मंदिर तर असं आमचं एक नंबर सजवलं आहे आता.
लवकरच आमच्या इथं आता महा आरती आहे.
महाआरती नंतर महाप्रसादाचा हे. तर हा ब्लॉग तर तुम्ही नंतर पाहिला, तुम्हाला बोलून काय आता हे नाही, पण तरी आपण स्टेटस वगैरे सगळीकडे टाकलं होतं. तुम्ही जर पाहिलं असेल तर या. हे बघा, हा एक व्ह्यू दाखवून देतो मंदिराचा. हे बघा, आणि तिकडे चालू आहे सगळं भंडारा बनवायचा कार्यक्रम आणि इकडे सगळा व्ह्यू. हे बघा. इकडे चालू आहे मस्त की आमचं भंडाऱ्याचं. हे बघा, पूर्णपणे इकडं झालं गोड बनवलेला शिरा वगैरे असं. आता इथे चालू आहे वगैरे आमचा मसाले भातचं बनवणं आणि पुरी पब्लिक आमची.
एतत्कर्म प्रधान देवताभ्यो नमो नमः. पुण्यं पुण्याहं दीर्घमायुस्तु भवन्तो ब्रुवन्तु. हातामध्ये पाणी घ्या. संकल्प. डाव्या हाताने उजव्या हातामध्ये पाणी घ्या. अक्षता टाका त्याच्यामध्ये पाण्यामध्ये.
दोन दाणे. विष्णवे नमः, विष्णवे नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
तुझा मुकुट सोनेरी पिवळा, माते तुझा मुकुट सोनेरी पिवळा, सोनियाच्या साखळीने गुंफिल्या माळा, सोनियाच्या साखळीने गुंफिल्या माळा, मुकुट गणाला.
जय जयकार तुळशी फुलांचा, श्री कृष्णाला आवडे फार तुळशी.
गणेशाला आवडे फार.
अशा पद्धतीने आमचे डॉक्टर साहेब इथं शिऱ्याला त्याला स्टफिंग करताना आणि इथं पूर्ण पब्लिक हा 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 करून.
भाताचं उतरायचंय.
चला, भाताचं उतरायचंय दादांकडनं निरोप. चला भाताचं उतरवायला. चलो चलो चलो. कार्यकर्ते जोरात आमचे भाताचं उतरवताना. चला चला सर, चला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. जय जय. काय तुम्ही बघता ही शिस्त बघा. इथं आमच्या आश्रम आहे बॅक साईडला आणि हे बघा, या सगळ्या मुली ना त्यांचे प्रॉपर जेवढे बी कार्यक्रम होता ना, असे लाईनीशी नमस्कार करतील. इथे ते संध्याकाळी त्यांचं ते हे बी करताना ते देवा लावायच्या टायमात ते बी एकदम प्रॉपर असं संध्याकाळी करताय बघा. असं तर सगळ्यात पहिले सगळ्या त्या आश्रमच्या लोकांना, बाबा पोरींना आणि इथं सगळे स्कूलचे पोरं छोटे समोर शाळा आहे त्यांची, यांना वाढू आणि मग नंतर सुरू करू आपण बाकीच्या लोकांना. चलो.
गोड दही नाही ग कानाला येऊ द्या ना, कानाला माझा येऊ द्या.
जोरदार पद्धतीने आमचे कार्यकर्ते काम करताना.
आले मी कृष्णाला शरण, एका जनार्दनी गवळण. आले मी कृष्णाला शरण, कानाला माझ्या येऊ द्या ना, कृष्णाला माझ्या येऊ द्या ना, कानाला माझ्या येऊ द्या ना, कृष्णाला माझ्या येऊ द्या ना, दयाचा धंदा माझा नारणी गवळ्याची.
हे बघ जेवणाच्या आधी इकडे.
आमचा थोडासा प्रसाद म्हणजे संपला नाही, एक बनतोय तिकडे तेव्हा बॅक साईडला. पण आमची मंडई पुढे खूप गेले आणि आज आपण आम्हाला साक्षात भेटले शिव मॉडल यांनी एक गाजवतो यांच्या स्टोऱ्या स्टोऱ्या सध्या. हा, आणि हे कटिंग करून आले.
Thank you.
आणि एक तुम्हाला सीन दाखव. हे बघा, हे नचिकेत शिंदे स्वतः. हे बघा नचिकेत शिंदे. हे बघा, हे माणूस टी शर्ट बदलून आला.
नमस्कार.
नवीन भात लावला आता पण खिचडी. हे बघा. जाऊ दे आता एवढा. इकडे नवीन बनतंय आता. हे बघा मस्त अशी. आता आमचं मंदिर पुरं भरलेलं वाटतंय गाईच फुल. या सर्व गणेश भक्तांचं श्री विघ्नहर्ता गणपती मंदिर तर्फे सहर्ष स्वागत. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. Full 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 house full. अण्णा
जा ना, माझ्या मम्मी त्यांना पत्र
मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
Guys, हे बघा. आम्ही खिचडी बनवली होती, पण ऍक्च्युली काय झालं, थोड्या काही कारणांमुळे खिचडी, ए मला बोल द्या ऐका, थोड्या काही कारणांमुळे आमची खिचडी संपली होती, पण जसं की तुम्ही आता पाहू शकता परत बनली है और फिर से बनाएंगे, पर कोई भी भूखा जाएगा नहीं, सबको मिलेगा.
हे बघा. हा. परत बनली आहे. असं फिर से बनाएंगे. चलो, सबको मिलेगा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया,
चलो युवा आमदार. हे बरोबर आहे का दादा? हा?
एक नंबर भाऊ.
अरे हा गणेश रूमवर कधी याला मी काय स्वयंपाक त्यांना पाहिला नाही आणि हा बघा आज असं आहे का? हा रूमवर मी काढत जात मध्ये.
इथं आहे ना तेल नव्हतं, मग पाणी टाकलं गेलं शेवटी पाणी. हा बघा इथं हा तेल घेऊन आला आनंद स्पेशल.
एन्जॉय.
पंक्ती वाट बघताय का इथं? बघताय का इथं? मला नाही तेल आणलं बघतोय का? बापरे, पितो डायरेक्ट.
हा
देख रे भाई, लॅमिनार फ्लो.
अरे फोटो काढ रे
काढला काढला मोठा
काढा रे, काढा रे.
देख रे भैया एक्सपिरियन्स.
गिअर चारू घे,
घे चारू घे,
चारू अर्धे घे.
बा.
दोनों भाई, दोनों तो भाई. Salunkhe family, Salunkhe family.
चारू बघ ना भाई, किती एकदम मल्लम.
चारू म्हणलं दादा पाटील, भावीनगर सेवक.
सहकार्य केलं. घे चमचा घे. घे तू ते मिक्स कर बडाबड.
हे बी ब्लॉग मध्ये आले. भाऊ मागे झाले, भाऊ मागे झाले, भाऊ भाऊ मागे झाले.
हे बी ब्लॉग मध्ये आले. इकडे काम सुरू झालं.
छोटे साळुंके सरकार.
भावाचे गुण. अरे ए सुचित.
सुचित, सुचित.
हा.
दे इकडे भाई.
दे इकडे भाई.
हात लावा रे सगळ्यांनी हळूहळू. पटकन नको लावा.
मा बी हात घेतो.
हा, घे बाई हात. हा, गाडी.
सेकंड, सेकंड, सेकंड. प्रत्येकाने हात लावा रे भाऊ, प्रत्येकाने हात लावा इथं. भंडारचा भंडारचा.
आता बाहेर लागेल.
आता बघ, सगळ्यांनी हात लागलाय ना, सगळ्यांनी
बस, असली खिचडी लागणार नाही, एक नंबर.
भुकेने त्रास झालेले व्यक्ती गणेश दास सोनवणे. किती वाजले बा? 3:45. आणि दादांनी काही नाश्ता असं नाश्ता काय केला होता?
इम्पॉर्टंट नाही, वाटणे इम्पॉर्टंट आहे. काहीच नाही बाबा.
बस.
जय गणेश.
4 वाजता आला तो दिवस, ती वेळ. हे आमचे सगळे पोरं जेवताना. सो गाईज, पूर्णपणे आमचा जो कार्यक्रम होता आजचा तो कंप्लीट झाला. आणि सकाळी कसा माहोल होता आणि आताचा माहोल बघा कसा आहे. सकाळी पूर्णपणे इथं गजबज गजबज, म्हणजे सगळे लोक होते, पब्लिक होती. आता जस्ट नॉर्मल ते लोक बसले सगळेजण. इथं रेग्युलर येणारे मंडळी बसलेली आमची. आणि दुसरी गोष्ट आहे बघा, या साईडला मंदिर आमचं पूर्णपणे नाईट व्ह्यू दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे झाडं वगैरे आणि बॅक साईडने बघा नाईट व्ह्यू दाखवतो बघा. पूर्ण आमचं मंदिर आहे बघा, जे दिसतंय ना नाईट व्ह्यूला, हे बघा एक नंबर. आणि मध्ये बाप्पा. सो असा आजचा आमचा सो असा आज सो असा आमचा आजचा कार्यक्रम दुर्गेश भाऊ शिंदे यांच्या हस्ते एकदम असा सक्सेसफुल झालेला आहे. का हो? अशी गोष्ट आहे.
एकदम चांगलापणे पार पडलाय.
आणि खूप असा चांगला पाळपणे पाळला गेला आमचा आजचा कार्यक्रम. लिटरली लिटरली खूप असा छान कार्यक्रम.
या ना मध्ये, या ना साहेब.
हे बघा रात्रीचं एक नंबर असं जे दिसतंय. आता लाईट जाऊ द्या, लाल लाईट, पण जे बाकीच्या लाईटांमध्ये जे दिसतंय बाप्पांची मूर्ती जे डेकोरेशन या साईडने जे फोकस मारलेले सगळे. आणि हे बघा, हे बघा भाई लोक, काय दिसतंय बघा, एक नंबर. काय मूर्ती दिसते, वाव नाईस.
आणि लाइटिंग हे बघा काय दिसतंय, एकच नंबर गाईज. आता हे मंडपवाले आले, मंडप वगैरे सगळं काढतील. इथं आमचे सगळे कार्यकारी मंडळ बसलेले आहे पूर्णपणे. हे बघा, आता जस्ट पूर्ण असा आपला बाप्पांचा कार्यक्रम झाला, म्हणजे मस्त असा कार्यक्रम झाला. पुरी मंडळी आता इथं बसलेली. आता बघू त्यांचं काहीतरी चालेल सगळं हिशोब वगैरे काय गोष्टी आहे ते सगळं आणि बघूया. आणि या ब्लॉगच्या आपण आता इथे एंडिंग करू द्या. जर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असणार तर प्लीज सबस्क्राईब करा.